मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारलाय. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारला 40 दिवसांचा वेळ दिला होता. मात्र 40 दिवसात आरक्षण न मिळाल्याने ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. त्यानंतर राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने आंतरवाली सराटीमध्ये येऊन त्यांची भेट घेतली. या भेटीनंतर जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. मात्र त्याचवेळी त्यांनी सरकारला 24 डिसेंबरची डेडलाईन दिली होती. मात्र 24 डिसेंबरला देखील मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघू शकला नाही. आता जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीपासून मुंबईत आंदोलनाचा इशारा दिलाय. मात्र दुसरीकडे आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते हे पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्या विरोधात मैदानात उतरले. त्यांनी मुंबईतील जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाचे ऑडिशन चीफ सेक्रेटरी, गृह विभाग, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यात तक्रार दिली. श्री जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधील गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता त्याचबरोबर पोलिसांवरील हल्ले, जाळपोळ, शासकीय मालमत्तांचे नुकसान आणि मुंबईतील व्यावसायिक आस्थापना सांकेतिक भाषेत बंद पाडू अशा विविध धमक्या देणाऱ्यांना परवानगी देण्यात येऊ नये असं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे.